कमी वयात लग्न व्हायची. काय व्हायची? कमी वयात लग्न व्हायची. आता काय झालंय, नवरी पस्तीस वर्षाची आणि नवरदेव चाळीस वर्षाचा. हा नवरदेव घोड्या बसला की घोडं सुद्धा असं करतंय, उतर रे बाबा, तू काय मागणार आहे देवाला? एक जणानं सांगितलं, देवा जर मला देव प्रसन्न झाला, त्यानं माझ्या कृपा केली आणि त्यानं जर विचारलं बोला तुमची काय इच्छा आहे, तर मी महादेवाला सांगेल, देवा चिंचेची झाडं एक कोट आणि प्रत्येक पानाला शंभराची नोट. बळीराजानं सांगितलं गुरुंना, गुरुजी आज जर विश्वाचा मालक जर माझ्या दारात मागायला येत असेल तर माझ्यासारखा भाग्यवान या जगात दुसरा कोण नाही. करू का पोट भरू ओ भक्ती करू का पोट भरू. देवासाठी महिलांना वेड व्हावं लागतं, खरंच वेड व्हावं लागतं. मीरेसारखं, जनाबाईसारखं वेड व्हावं लागतं तर देव कळतो. देवा तुझ्या चरणात, तुझ्या चरणावर जवळ जीव देईन पण मागणार नाही रे बाबा. आपण जर सोमवारी महादेवाला जातो, जाता का का नाही जात? जर सोमवारी महादेवाला जाता आपण काहीतरी मागितल्याशिवाय येता का नाही? आपली इच्छा आहे देवाच्या दारात गेल्यावर काहीतरी. आणि मी तर म्हणेन या महाराष्ट्राच्या मातीत जेवढी स्त्री देवावरती श्रद्धा ठेवून देवाची भक्ती करते ना, तेवढे माणसं करत नाही. अगदी स्पष्ट बोलतो, कारण स्त्री कधी देवाच्या दरबारात मोकळी जाणार नाही आणि आपण मोकळं गेल्याशिवाय, त्यामुळेच आपण मोकळा आहे, म्हणून आपल्याला आरक्षण सुद्धा आहे. हे जातात तिघजण जर सोमवारी जायचं कुठं महादेवाच्या दरबारात, तिघजण जायचं, रोज भजन त्याचं, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सदा सोमवारी देवा तुझ्या दारी आला भक्त गेला संकट निवारी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
तिघजण जायचं, कारण हे भोळं दैवत आहे, शिव भोळा चक्रवर्ती. ते लवकर प्रसन्न होतं, लवकर भक्ताला आशीर्वाद देतो. मग तो कुणी असो, त्याला आशीर्वाद देताना ती काय विचार करत भस्मासुराला दिला आणि भस्मासुरानं पुन्हा त्याच्यावर त्याच्या डोक्यावर हात ठेवायला भस्मासुर आला. त्याला कळत नाही, लवकर प्रसन्न होत. मग तिघजण जायचं म्हटलं आपण दर सोमवारी येतोय, हे बघ तू काय मागणार आहे देवाला? एक जणानं सांगितलं, देवा जर मला देव प्रसन्न झाला, त्यानं माझ्या कृपा केली आणि त्यानं जर विचारलं बोला तुमची काय इच्छा आहे, तर मी महादेवाला सांगेन देवा चिंचेची झाडं एक कोट आणि प्रत्येक पानाला शंभराची नोट. चिंचेचं झाड बघितलंय ना, आता पानं काय त्याला कमी आहे ते. प्रत्येक पानाला. दुसऱ्याला विचारलं तू काय मागशील? मी देवाला सांगेन देवा ह्याची सगळी झाडं दुकानात नाही, त्याच्या फळ्या करा, त्याची कपाट बनवा, त्याच्या सगळ्या नोटा कपाटात ठेवा आणि चावी माझ्याकडे द्या. तिसऱ्याला विचारलं तू काय मागशील? त्यानं सांगितलं देवा हे माझं दोघं चुलतं व्हावं आणि ह्यांचा वंश बुडावा आणि आहे ते सगळं माझ्या नावा व्हावं. हे मागणं आहे, लक्षात ठेवा. मागावं कळतं कुणाला? ज्याला खरी भक्ती कळते का त्याला कळतं. बळीराजासारखा उदार कोण नाही, अरे बळीराजासारखा दानशूर कोण नाही. पण बळीराजाच्या दरबारात भगवान परमात्मा वामन वामन रूपात, ऐका पटू रूपात, अगदी लहान रूपात बळीराजाच्या दरबारात मागायला गेला आणि गुरु शुक्राचार्य आडवा आले. गुरु शुक्राचार्यानं ओळखलं, बळीराजाला सांगितलं, ए राजा, हे ब्राह्मण रूपात आलेलं हे लहान पोरग सामान्य नाही, हे विश्वाचा मालक आहे, तो देव आहे, त्याला दान देऊ नको, तो कपटाने तुला मागायला आलाय. बळीराजानं सांगितलं गुरुंना, गुरुजी आज जर विश्वाचा मालक जर माझ्या दारात मागायला येत असेल तर माझ्यासारखा भाग्यवान या जगात दुसरा कोण नाही. ऐका, त्या देवाला सांगितलं बळीराजानं, बोला तुमची काय इच्छा आहे. बळीराजाला सांगितलं फक्त तीन पावलं जागा दे, तीन पावलं जमीन दे. जारी हातामध्ये घेतली, हातामध्ये पाणी घेतलंय आणि संकल्प सोडायचे आहे. गुरुनी आज सांगितलं नको नादी नको लागू, तुझं हाई हे सगळं गेल्याशिवाय राहणार, अरे नको त्याच्या नादी लागू. पण गुरुनी झाडीमध्ये भुंग्याच्या रूपात गुरु जाऊन बसले, आड आला म्हणून उडी येला डोळा आहे बळीने चूक का तरी सुद्धा संकल्प सोडला आणि देवाला सांगितलं, आता जी तुमचा संकल्प सोडलाय मी, जी पाहिजे ते घ्या, तीन पावलं ना घ्या. पण देवानं काय केलं, छोट्या रूपात मागाय गेलाय, लहान रूपात, पण पुन्हा त्याचं रूप प्रकट केलं, पुन्हा देव मोठा झाला. त्याच्यासारखा चतुर कोण नाही गाड्या, त्याच्यासारखा चतुर. मागताना फक्त म्हणला हुंडा नको मामा फक्त, भाषा कळते का? मागताना तेवढा म्हणला हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला. आहे लहान रूपात आपलं पुन्हा देवानं आपलं रूप प्रकट केलं आणि दोन पावलात अख्खं ब्रह्मांड मागलं, दोनच पावलात. आणि तिसरं पाऊल कुठं ठेवायचं? मग बळीराजानं सांगितलं, हा देह मी तुमच्याकरता समर्पित करतो, माझ्या डोक्यावर पाय ठेवा. बळीराजा मागं हटला नाही आणि बळीला पाताळात घातलं आणि देवानं सांगितलं, तुझ्यासारखी भक्ती कोण करणार नाही, ऐका, तुझ्यासारखा दानशूर कोण नाही, बोल तुझी काय इच्छा आहे. देवा मला पाताळात जरी घातलं तर माझं एकच मागणं आहे देवा, मी ज्यावेळी पाताळात ठेवा, मला जिथं ठेवाल त्या त्या ठिकाणी तुम्ही माझ्या समोर, ऐका, माझ्या समोर चोपदार म्हणून उभं राहायचं. देवाला चोपदार बनवलं. होय, राखणदार देवाला हातात तलवार घेऊन आणि बळीराजा सिंहासनावर आहे. मागाव कसं हे कळलं पाहिजे. होय, तुकोबरांना मागायचं कळत होतं, ऐका, कारण तुकोबरांना मागायचं ज्ञान आहे, तुम्हा आम्हाला मागायचं ज्ञान, बरं तुम्हा आम्हाला मागायची गरज पण नाही. देवाला काय मागायचंय, सगळं दिलंय ना. दिली इंद्रिय हात पाय डोळे मुख बोलाय तेने तू जोडाशी, सगळं दिलंय, मागायची काय गरज आहे? भाषा कळते? पण मागाव काय हे तुम्हा आम्हाला कळावं म्हणून संत मागतात. संतांनी मागण्याची इच्छा कधी केलीच नाही. संतांचा परमार्थ करणं वेगळं होतं, संतांनी भक्ती वेगळ्या पद्धतीत केली आणि आपण वेगळ्या पद्धतीत करतो. भाषा कळते? तुमच्या आमची अवस्था आहे बद्ध अवस्था, खुंट्याला बांधलेलं वासरू जसं तिथंच गरगर गरगर फिरतं, तशी संसारिक जीवाची अवस्था आहे. ऐका, आणि त्या जीवाची अवस्था, तो माणूस देवासमोर गेला, संसारिक माणूस, ऐका, तर देवाला एकच सांगतो, सांगा मी काय करू ओ, भक्ती करू का पोट भरू ओ, भक्ती करू का पोट भरू, सांगा मी. काय नको असाच बोंबलं. ही बद्ध अवस्था आहे. आणि जास्तीत जास्त जर लागलोच वारी कराय, लागलोच भजन कराय, तर आपली अवस्था होती वंचित अवस्था. तरी देवाच्या दारात जाऊन आपण सांगतो, देवा तुझा माझा कारे वैरकार, देवा तुझा माझा दुःखाचे ही जीवाची अवस्था आहे, ऐका. आणि संताची अवस्था असते ती जीवनमुक्त अवस्था. काय असते? संताची अवस्था जीवनमुक्त झालेली असते. म्हणून संत देवाच्या दारात जाऊन मागत नाही, कारण ते कधी देवाला विसरलेच नाही. ती अवस्था आहे जीवनमुक्त अवस्था. कारण जागृती सोपनी पांडुरंग ध्यानी. आता भाषा कळली ना माझी? ही अवस्था आहे संताची. म्हणून तुकोबरायच्या जीवनात किती वाईट प्रसंग आले तरी तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे आम्ही खातो
आनंदाचे लाडू.
आनंदाचे लाडू. ओय, तुकोबरायची परिस्थिती गंभीर नाही, ऐका. तुकोबरायची आठ पिढ्यांची सावकारकी आहे. पहिली बायको आजारानं गेल्यामुळं, सावकारकी असल्यामुळं दुसरी घेतली. कुणाला? आणि आता मुंबईकर मंडळी जाता जाता अजून एक वाक्य घेऊन जा जाता जाता. मी पण मुंबईत काम केलंय आठ दहा वर्ष. ऐका, परमार्थ हा पैशानं पण समृद्ध असला पाहिजे तर जीवनात परमार्थ करता येतो. भाषा ऐकते ना? परिस्थिती ठीक असेल तर मनस्थिती ठीक राहते आणि मनस्थिती ठीक असेल तर भजन कळतं आणि भजन करता येतं. पहिलं वाक्य ऐका, अर्था जनो नित्यम. पहिली किंमत दिली कोणत्या गोष्टीला तर पैशाला किंमत दिली. संसार सांभाळा आणि नंतर भजन करा. आपण तुकाराम महाराज नाही. अजूनही भाषा माझी नीट ऐका, आपली परंपरा नाही काय नाही. भाषा कळते ना? आरोप ऐका, अर्था जनो नित्यम, पहिली किंमत आहे पैशाला. आरोग्यतास्य, सगळं काय आहे, पैसा भरपूर आहे, पण तुमचं शरीर चांगलं नसेल तरी तुमचा संसार शून्य आहे. ऐका, प्रियाचे भार्या, पैसा आहे, शरीर चांगलं आहे, पण ज्या बायका मुलाकरता रात्रंदिवस कष्ट करता, विटीपर्यंत कामाला जाता आणि घरी आल्यानंतर जर बायको नीट बोलत नसेल, समजून चाला आपला संसार खोटाय गाड्या. प्रियाचे भार्या आणि वसस्य पुत्र हा, जी मुलं तुम्ही जन्माला घातले त्या मुलानं जर तुमच्या उपकाराची जाणीव नाही ठेवली, समजून चाला आपला संसार खोटा आहे. ऐका, या सगळ्या गोष्टी संसारात असाव्या लागतात. आणि पाचवी गोष्ट, आपल्या जीवनात आपल्या मायबापाची सेवा करता या आली पाहिजे, हे आपल्या भाग्यात असावं लागतं, तर समजून चाला आपला संसार खोटा आहे. ह्या सगळ्या गोष्टी लागतात, म्हणून ह्या गोष्टी सांभाळा. तुकोबरायना ऐका, तुकोबरायची परिस्थिती चांगली आहे. दुर्गा देवी नावाचा दुष्काळ पडला म्हणून होतं ते वाटलं. कोणाला वाटलं? महिला मंडळ कोणाला? समाजाला वाटलं. आणि समाजाला वाटल्यानंतर तुकाशेठ तुकाशेठ म्हणणारी माणसं तुक्या म्हणायला लागली. अशा कळते. म्हणून तुकाराम महाराजांना भंडारा डोंगर गाठला आणि भंडारा डोंगरावर गेल्यावर तुकाराम महाराज म्हणले, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, हे जन सुखाचं दिल्या घेतल्याचा हे सगळं खोटं प्रेम आहे. म्हणून तिथं त्यांनी भजन केलं, काळ सारावा चिंतनी एकांतवासी देवाच्या. एवढं भजन केलं, एवढं भजन केलं, भजन केल्यामुळं देवाला म्हणावं लागलं मागा महाराज काय भाषा करते, मागा म्हणावं लागलं. तुकाराम महाराजाचं भजन तसं होतं. पहिलं वारीला जायचे महाराज. तुम्ही जाताना वर्षातून एकदा, वर्षातून एक तरी वारी करा. वारीला जायचे आणि वाखरीवरती मुक्काम असता सगळ्या दिंडीचे, माहित आहे ना? आम्ही पंढरपुराजवळची माणसं आहे आणि खास करून संताच्या दरबारात संताच्या चरणाजवळ राहणारी माणसं आहे आम्ही. गोंदवलेकर बाबांचं मंदिर तिथं आहे, आड्यात सेवागिरी महाराजांचं देवस्थान आहे आणि मधोमध आम्ही एक दीड तासात पंढरपूरला फक्त जातो, जवळ आहे. तुकाराम महाराज वारीला जायचे, त्या वाखरी तळावरती सगळ्या दिंड्या असतात. वारीला गेल्यानंतर चंद्रभागेमध्ये स्नान करून ऐका दर्शन घेणार, मंदिरामध्ये जाणार, देवाचं दर्शन घेणार. आणि वारकरी जे तुकोबरांच्या बरोबर होते ते म्हणायचे, महाराज चला आता पुन्हा माघारी जाऊ, एकादश झाली, बारस झाली, चला माघारी. तुकाराम महाराज म्हणायचे, आता परत होतो कुठं? कोण म्हणायचं? तुकाराम महाराज. आपण वारीत गेलो की पारीचा मागणं मिस कॉल येतो.
गडी मधनच माघारी. एखाद्याला गावाकडल्या माणसाला म्हणलं ना चला ना चला चला कीर्तन लावू चला, नाही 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 नाही, ती त्याचा जीव त्या गुराढोरात ह्यात गुत्ताला असतो. ते म्हणतं नाही नाही माझी म्हस माझ्याशिवाय राहत नाही. म्हस तू काय तिथं रिडको आहेस ऐका, तुकोबाराय तिथं यायचे, कुठे यायचे? माघारी वाखरीवर. आणि देवाकडे पाहायचं, पहिल्या बिल्डिंग नव्हत्या आणि देवाच्या मंदिराचा कळस दिसायचा आणि तुकोबरायचा जीव कासावीस व्हायचा. कसा? जशी मुलगी माहेरून सासरी जाते ना तसं तुकोबरायचा जीव त्यावेळी.
कन्या सासुराशी जाय, कन्या सासुरा कन्या मागे परतोनी पाहे, मागे परतोनी पाहे,
कन्या सासू राशी जाय, मागे परतोने पाहे. मुलगी माहेरून सासरी जाते ना, ऐका, त्यावेळी सारखी पाठीमागं वळून बघते. पहिले बैलगाडीनं जायचा जायचा ना, इथं असेल एखादी आजी माहेरून सासरी येणार, या काही आजी आहेत त्यांच्याकरता टाळ्या वाजवा वाजवा टाळ्या. तुम्ही बैलगाडीत बसलाच नाही हो, तुम्ही टू व्हीलरवर बसलाय, त्याला तुम्हाला काय करणार आहे नवीन आता नवऱ्याच्या? धड ती पुढं बी बघत नाही, धड मागं बी बघत नाही, ती तिसरीकडेच बघते. <laughs> ऐका, आणि कन्या सा कन्या बैलगाडीत बसली. आता माझ्या आईनं मला बैलगाडीतूनच आणलं. माझी आई मला सांगते बैलगाडीतून तुला इकडं आणलं. ऐका, बैलगाडीत बसल्यानंतर ते गावाकडे पाहते, रानातल्या रानाकडे पाहते, झाडाकडे पाहते, माणसाकडे पाहते आणि तिचा जीव कासावीस होतो. कुठं? सासरी जाताना पाठीमागं पाहते आणि सासर सासरी सासरवरून माहेर येत असताना सरळ पुढं पाहते, मागं पाहत नाही. सासून सासरा कोण पाहत नाही. ऐका, कन्या हा शब्द विचारपूर्वक तुकोबरायांनी वापरलाय. भाषा कळते ना? पहिली कमी वयात लग्न व्हायची. काय व्हायची? कमी वयात लग्न व्हायची. आता काय झालंय, नवरी पस्तीस वर्षाची आणि नवरदेव चाळीस वर्षाचा. आणि नवरदेव घोड्या बसला की घोडं सुद्धा असं करतंय, उतर बाबा. भाषा कळते का नाही? आता आता पर्याय नाही त्याला, आता काय होत पण नाही ते. आणि बरेच जणांचा बायोडाटा माझ्या मोबाईलमध्ये आहे. मी म्हणतो आपलं सेंड करा, त्याला पर्याय. आणि दोन दिवसाला कोणाचा तरी फोन येतो, महाराज बघितलं का? अरे बाबा माझंच कसं तरी जमलंय. विठ्ठल.